इन्स्पेक्टर शिंदे समोरची फाईल वाचण्यात गढून गेले होते. मी त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिलो तरी त्यांचं लक्ष माझ्याकडे वळलं नाही. मिनिट दोन मिनिट मी तसाच अवघडून उभा राहिलो, पण मी तिथं असल्याची जाणीव त्यांना झाल्याचं कोणतंच चिन्ह दिसलं नाही. शेवटी <clears throat> मी जरा खाकरलो. ते त्यांच्या कानावर पडलं असावं, कारण हातानंच मला बसण्याची खूण करत त्यांनी आपलं वाचन चालूच ठेवलं. इतका वेळ मी उभा होतो, आता बसलो, एवढाच फरक. असं किती वेळ बसून राहावं लागणार आहे हे मला कळेना. कंटाळून मी तिथून निघून जाण्याचा विचार करत असतानाच फाईल मिटत शिंद्यांनी माझ्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं पाहिलं. मी बोलायला सुरुवात करावी अशी त्यांची अपेक्षा असावी, पण मी नुसताच त्यांच्याकडे बघत बसलो. शेवटी तेच म्हणाले,
बोला, काय काम आहे?
माझी चोरी झाली हो,
I C, पण कसली चोरी झाली?
माझीच चोरी झाली.
हम्म, म्हणजे तुमची म्हणजे तुमच्या आयडेंटिटीची चोरी झाली.
नाही म्हणजे हो, म्हणजे म्हणजे माझ्या अस्मितेची चोरी झाली.
अस्मितेची चोरी कशी होईल? अस्मिता तर उलट नेहमी सांगत असते की शोधलं की सापडतं.
माझ्या अस्मितेची म्हणजे माझ्या इज्जतीची, माझ्या डिग्निटीची चोरी झाली.
म्हणजे नेमकं काय झालंय ते जरा सविस्तर सांगाल का?
सांगतो, पण तेवढा वेळ आहे ना तुमच्याकडे? म्हणजे तुम्हाला समजायला हवं तर मला सविस्तर सांगायला हवं. To cut a long story short या थाटात मला ते सांगता येणार नाही.
तुम्ही बोला, वेळ आहे की नाही ते मी बघेन.
मी एक लेखक आहे, विज्ञान कथा लिहितो. माझं असं खास स्थान आहे या प्रांतात. गेली चाळीस एक वर्ष तरी मी लिहित आलोय. आता प्रस्थापित झालोय, नाव झालंय. सुरुवातीच्या काळात मी पेननं कागदावरच लेखन करत होतो, पण गेली पंचवीस वर्ष मी संगणकावरच थेट लिहितोय. डिजिटल कॉपीज मी थेट प्रकाशनासाठी संपादकांकडे, प्रकाशकांकडे पाठवून देतो. मराठीत तसं करणं सोपं जात नव्हतं. त्यासाठी मी बरीच सॉफ्टवेअर वापरली, प्रकाशक, लिपी, मायबोली, अनेक काय न काय. पण ज्यांच्याकडे मी ती पाठवत असे त्यांच्या संगणकावर ती इन्स्टॉल केलेली असतच असं नाही. त्यामुळं मला मग त्याचा प्रिंट काढून ते कुरिअरनं पाठवावं लागेल. तसं त्यांचा डेटा एंट्री ऑपरेटर मग ते परत त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये म्हणजे त्यांच्या फॉन्टमध्ये लिहून काढत असे.
म्हणजे डिजिटल कॉपीचा खटाटोप व्यर्थच म्हणायचा.
Exactly exactly. नंतर मग पीडीएफचा पर्याय उपलब्ध झाला. त्यामुळं फरक एवढाच पडला की मला प्रिंटर वापरायची गरज उरली नाही की कुरिअरनं ते पाठवण्याची. मी ईमेलद्वारे माझं लेखन पाठवू शकत होतो. तरी तुम्ही म्हणता तसा डिजिटल कॉपीचा फारसा उपयोग होत नव्हता. पण आता मायक्रोसॉफ्टनं युनिकोडचा शोध लावल्यानंतर सगळं कसं सोपं झालंय. ज्यांच्याकडे ते पाठवायचं त्यांच्या कॉम्प्युटरवर युनिकोड लोड केलेलं नसलं तरी बिघडत नाही. माझी फाईल त्यांना उघडता येते, वाचता येते, तशीच्या तशी छपाईला पाठवता येते. फक्त त्यांना स्वतः लेखन करता येत नाही.
हा, हे सगळं खरंय, पण अजूनही मला तुमची कंप्लेंट काय ते समजलं नाही.
तिच्याकडेच येतोय. त्यासाठी त्या प्रस्तावनेची गरज होती. सुरुवातीला वाद्य लावून घ्यावी लागतात ना, त्याशिवाय मैफल रंगत नाही. तर दोन तीन महिन्यांपूर्वी माझी नवीन कथा एका मासिकाकडे पाठवली, जे त्यांनी मागवली होती म्हणूनच दिली. आता मी अनाहूतपणे सहसा काही कोणाकडे पाठवत नाही. आमंत्रण येत राहतात, त्यानुसारच मी लिहितो आणि पाठवून देतो. तर दोन तीन महिन्यांपूर्वी, जे नक्की तारीख पाहिजे असेल तर माझ्या कॉम्प्युटरवर आहे ती, तर मी ती कथा पाठवली. नेहमीच्या शिरस्त्यानुसार त्यानंतर संपादकांची आभाराची ईमेल येईल आणि ते साहित्य केव्हा प्रकाशित होणार हेही सांगितलं जाईल. प्रकाशित झाल्यानंतर तो अंकही माझ्याकडे येईल आणि हो, मानधनही. यावेळी मात्र जरा विचित्र गोष्ट घडली. माझी कथा त्यांच्याकडे गेल्यानंतर दोन दिवसांनी संपादकांची मला मेल आली. त्यात ते म्हणत होते की कथा चांगली आहे, पण माझी कथा त्यांच्याकडे पोचण्यापूर्वी दोनच दिवस एका नवीनच लेखकाची कथा त्यांच्याकडे आली होती. ती अगदी तंतोतंत माझ्या कथेसारखीच होती, पण ती एक कॉपीच होती. हे कसं झालं हे त्यांना कळलं नव्हतं, पण त्या नवख्या लेखकाची कथा त्यांच्याकडे आधी पोचल्यामुळे त्यांनी ते स्वीकारली होती. त्यामुळे माझी साभार परत पाठवत होते. त्याबद्दल दिलगिरी त्यांनी व्यक्त केली होती. माझ्या उमेदवारीच्या काळानंतर माझं लेखन असं कधीच साभार परत आलेलं नव्हतं. मी नाही म्हटलं तरी थोडा विचलित झालो, पण होतं असं कधी कधी. एकच कल्पना दोघा तिघांना एकाच वेळी सुचू शकते, योगायोगही असतो. त्यावेळी मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण असाच प्रकार आणखी दोन तीन वेळा झाला. माझं साहित्य संपादकांकडे पोचण्यापूर्वीच ते त्या नवख्या लेखकाकडून त्यांच्याकडे आलेलं असेल. त्यावेळी संपादकांची मेल जरा तिखट होती. त्यांनी दिलगिरी तर व्यक्त केलीच नव्हती, उलट त्यांनी वेगळाच सूर लावला होता. उघड उघड ते बोलले नाही, पण मी वाङ्मयचर्य केल्याचं ते सुचवत होते.
त्या नवख्या लेखकानं माझ्याकडे त्याची कथा माझा सल्ला घेण्यासाठी पाठवली असावी आणि मी ती माझीच म्हणून संपादकांकडे पाठवली असावी असाच आरोप त्यांनी उघड उघड नाही पण आडून पाडून केला होता. अनेक नवे लेखक त्यांचं साहित्य माझ्याकडे अशा अभिप्रायासाठी पाठवतात, पण मी कधीही त्यांचं साहित्य माझ्या नावावर खपवलेलं नाही. म्हणूनच या आरोपामुळे मी व्यथित झालो. संपादकांनी माझ्यासारख्या प्रतिष्ठित साहित्यिकाला हे शोभत नाही असं सुचवलं होतं. ते तर मला लागलंच, पण यापायी माझ्या आजवरच्या गाजलेल्या लेखनाविषयी लोक शंका घेतील असं मला वाटू लागलं. हा माझ्या प्रतिष्ठेचा, लेखक म्हणून माझ्या इज्जतीचा सवाल आहे. आजवर मिळवलेला सारा मानसन्मान मातीमोल होण्याची शक्यता आहे. म्हणूनच मी म्हणतोय की माझी अस्मिताच चोरीला गेली. तो जो कोणी नौका लेखक आहे तो काळा की गोरा मी पाहिलेला नाही, पण तो माझ्या अब्रूचे धिंडवडे काढायला निघालाय हो, तेही अतिशय हुशारीनं. तो माझ्यावर थेट आरोप करत नाहीये, माझं नावही घेत नाहीये तो, पण मी वाङ्मयचर्य केले असल्याचं पुरावे सादर करतो. याचा कसा बंदोबस्त करावा, मी निर्दोष असल्याचं कसं सिद्ध करावं हे मला समजत नाहीये.
हम्म म्हणजे मीही गोंधळलोय. तसा तुमच्यावर अविश्वास दाखवण्याचं काहीच कारण मला दिसत नाहीये. तरीही तुम्ही म्हणता तशी तुम्ही इतरांच्या साहित्याची चोरी करत नाहीये. म्हणजे त्या संपादक, एक मिनिट, तुम्ही म्हणतात,
म्हणजे माझ्या साहित्याची चोरी होती हे मला सिद्ध करावं लागेल, तर हरकत नाही.
हा
तुमचं म्हणणं बरोबरच आहे. तुम्ही केवळ माझ्या शब्दांवर का विश्वास ठेवावा?
एक मिनिट हा, माझं ते कोणताही गुन्हा करण्यामागे काहीतरी हेतू असतो. मोटिव्ह म्हणतो आम्ही त्याला. तुमच्याकडे तसा मोटिव्ह असल्याचं काही कारण वरकरणी तरी मला दिसत नाहीये. तुम्ही नाव कमावलंय, तुमच्या लेखनाला मागणी आहे, तेव्हा अशी चोरी करून तुम्ही काय मिळवणार आहात?
हेच तर मी त्या संपादकाला सांगत होतो.
मग त्यांना ते पटलं नाही?
नाही ना, ते म्हणाले की वय झालं की काही वेळा प्रतिभा आटते, नवीन काही सुचत नाही, मागणी तर असतेच, अशा वेळी मग अशी चोरी करण्याचा मोह होतो.
हम्म म्हणजे तेही शक्यच आहे ना. पण मग या दोन तीन वेळाच तुम्ही अशी चोरी केल्याचा त्यांचा आरोप आहे. आजवरच्या तुमच्या साहित्याबद्दल ते शंका घेत नाहीयेत.
ओपनली नाही, नेमक्या शब्दात त्यांनी तसं म्हटलेलं नाही, पण ध्वन्यार्थानं तसं सुचवू पाहतायत ते. आणि त्यांनी जरी तसं म्हटलं नाही तरी ही बाब एकूणच साहित्य जगतात पसरली की इतर काही मंडळी, माझे टीकाकार, माझ्या यशाविषयी आकसणारी मंडळी तसं उघड म्हणायला बिचकणार नाही. आणि तसं झालं तर मी पार उद्ध्वस्त होईल. आजवरची माझी मेहनत, परिश्रम, व्यासंग, तपश्चर्या म्हणा हवं तर पार पार धुळीला मिळेल.
मला या बाबतीत कोणाचीच बाजू न घेता तटस्थपणे काम करावं लागलं.
ते योग्यच आहे. तक्रार जरी मी केली असली तर ती खरी आहे याविषयी तुमची खात्री पटल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकणार नाही.
तेव्हा प्रथम त्या संपादकाकडे जायला हवं. तुम्ही कोणाच्या तरी साहित्याची चोरी केली असं त्याचं म्हणणं आहे, तेच सर्वात आधी तपासायला हवं. तो त्यांचा ग्रह आहे की खरोखरीच ते म्हणतात तशी तुमची कथा ही त्यांच्याकडे तुमच्या आधी त्या नवख्या लेखकानं पाठवलेल्या कथेची नक्कल आहे हे बघावं लागेल. मी कोण हे न सांगता तुम्ही त्या संपादकांकडे मला घेऊन चला. वाटलं तर त्यांना असं सांगा की तुम्हाला त्या लेखकाची कथा बघायची, खरोखरच तुमची कथा ही नक्कल आहे की काय हे पाहायचंय.
त्या संपादकांना यात काही वावगं वाटलं नाही. मी शिंद्यांना माझे एक स्नेही म्हणून बरोबर नेलं. संपादकांनी त्यांचा लॅपटॉप उघडून त्या लेखकाची कथा माझ्यासमोर ठेवली. मी ती वाचू लागलो. शिंदेही वाचण्यात घडून गेले. त्या लेखकाच्या दोन तीन कथा आम्ही वाचल्या. ते केव्हा पाठवल्या होत्या तेही पाहिलं. मी खरोखरच चक्रावून गेलो. खरोखरच संपादक म्हणत होते तशी माझी कथा आणि त्याची कथा तंतोतंत मिळती जुळती होती. केवळ कथा बीज किंवा त्याचा विकास एवढ्यापुरतं साम्य नव्हतं, तर व्यक्तिरेखाटन, पार्श्वभूमी, संवाद सगळं सगळंच सारखं होतं. एवढंच काय, पण व्यक्तींची नावही एकसारखी होती. हम्म
संपादकांचं तसं मत होणं स्वाभाविक वाटतंय. अगदी एकमेकांशी मिळत्या जुळत्या ह्या कथा आहेत, आपण आत्ताच त्या बघून आलो. शिवाय तुमच्या आधी त्यांच्याकडे त्या पोचलेल्या आहेत.
पण तेच तर मला म्हणजे काय कळतच नाही हो काही.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही तुमच्या कथा कोणाला वाचायला तर दिल्या नव्हत्या ना?
नाही नाही, माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे लिहून झाल्यावर तीन चार दिवस मी त्या तशाच ठेवून दिल्या. त्यानंतर मीच त्यांचं परत वाचन केलं. असं करण्यानं काही कच्चे दुवे लक्षात येतात, काही वाक्यरचना अधिक प्रभावी बनवता येतात. त्या सुधारणा केल्यानंतरच मी त्या संपादकांकडे पाठवल्या.
पण तुम्ही फारशा सुधारणा केलेल्या दिसल्या नाहीत.
नाही म्हणजे तशा कराव्या लागल्या नाहीत.
म्हणूनच मला एक शंका सतावतीये. तुमच्या ते लक्षात आल्याचं दिसत नाही, नाहीतर तुम्हीच बोलला असता. या कथांमध्ये इतकं साम्य कसं? म्हणजे झेरॉक्स कॉपी केल्यासारखं. अगदी ऱ्हस्व दीर्घाच्या चुका, व्याकरणाच्या चुका ह्याही एकसारख्या. काहीतरी फिशी आहे. तुम्ही नक्कल केली तसं म्हणायचं तर त्या लेखकाच्या कथा तुमच्या हाती यायला हव्या, तरच तुम्ही त्याची झेरॉक्स कॉपी इतकी नक्कल करू शकता. पण तीही करताना तुम्ही त्या चुका दुरुस्त केल्या असत्या आणि नवीन चुका केल्या असत्या, तसं काहीच झालेलं नाही. आणि इतकं असूनही
माझ्या लक्षात आलं नव्हते हे बाब.
नाही, खरं आहे तुमचं म्हणणं.
त्यानं नक्कल केली हे आपल्याला सिद्ध करावं लागेल, निदान आपल्यापुरतं तरी, तरच तपास पुढे नेता येईल. मला एक शंका येते, तिची शहानिशा करण्यासाठी आता एक करा. तुम्ही एक कथा लिहा जी तुमच्या दृष्टीनं अपूर्णच असेल. शेवट झाल्यासारखा वाटेल पण तो तसा नसेल. त्यानंतर काहीतरी ट्विस्ट देऊन तुम्ही अनपेक्षित शेवट करू शकाल. जेफ्री आर्चरच्या कथा तुम्ही वाचल्या असतीलच. त्यानं त्याच्या एका संग्रहाचं शीर्षकच मुळी ठेवलं होतं, a twist in the tale. तशा येईल तुम्हाला अशी कथा लिहिता?
शिंद्यांबद्दलचा माझा आदर द्विगुणित झाला. त्यांच्या क्षेत्रात तर ते तरबेज असणारच, त्याशिवाय का सायबर सेलचं प्रमुख पद त्यांना मिळालं होतं. पण माणूस रसिक होता. साहित्याचं त्याचं वाचन चांगलं होतं, चोखंदळपणाने केलेलं होतं. म्हणूनच मी त्यांना होकार दिला. हो हो, लिहीन ना मी. यापूर्वी अशा काही कथा मी लिहिल्या आहेत, अनपेक्षित किंवा धक्कादायक शेवट असलेल्या.
मग लिहा, पण मी सांगतो त्या प्रकारे.
म्हणजे तुम्ही सांगणार तशी कथा मी लिहायची?
<laughs> नो नो नो, म्हणजे मी काय तुम्हाला शिकवणार कथा कशी लिहावी ते. माझ्या म्हणण्याचा अर्थ थोडा वेगळा. तुम्ही हा जो पहिला अपूर्ण असलेला भाग लिहाल तो नेहमीप्रमाणे तुमच्या कॉम्प्युटरवरच लिहा, पण नंतरचा वेगळाच शेवट करणारा भाग हाताने लिहून काढा. जमेल?
थोडं कठीण आहे, कारण हाताने लिहिण्याची माझी सवय केव्हाच मोडली आहे. गेली तीस पस्तीस वर्ष तरी मी थेट कॉम्प्युटरवरच लिहित आलोय. पण जमेल, वेळ लागेल थोडासा हाताने लिहिताना. शिवाय अक्षर म्हणजे
तुमचं तुम्हाला वाचता येईल ना? झालं तर.
<laughs> मी मग नवीन कथेची जुळणी करण्याच्या कामाला लागलो. मध्यंतरी त्या संपादकांच्या गर्भित आरोपानं मी व्यथित झालो होतो, त्यामुळे काही नवीन सुचत नव्हतं. पण आता शिंद्याने हुरूप दिल्यानंतर मी उत्साहानं कामाला लागलो. तरीही नाही म्हटलं तरी वेळ लागलाच. तब्बल तीन आठवडे गेले. त्यातला शेवटचा आठवडा त्या अनपेक्षित शेवटाचे जेमतेम हजार शब्द लिहिण्यासाठी मी घेतले. सगळं झाल्यावर ते घेऊन मी शिंद्यांकडे गेलो. त्यांनी ते पाहून समाधान व्यक्त केलं.
छान. आता तुमच्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे हे कॉम्प्युटरवरचं लेखन तसंच राहू दे. तीन दिवसांनंतर ते परत पहा आणि त्यात काही सहज नजरेत भरतील अशा दोन तीन ठळक चुका करा, जाणून बुजून, पण अनवधानानं झाल्या असाव्यात असं वाटणाऱ्या. त्यानंतर हा जो हातानं लिहिलेला भाग आहे तो आमच्या इथला कॉम्प्युटर वापरून लिहा. त्यानंतर त्या दोन्ही भागांची जुळणी करून ताबडतोब संपादकांकडे पाठवून द्या.
आणि मग त्याने ती साबार परत पाठवण्याची वाट पाहत बसू?
येस, पण मला नाही वाटत यावेळी ती तशी साभार परत येईल. माझा होरा खरा ठरला तर मग चोरी कोण करतंय याचा उलगडा होईल.
शिंद्यांचा अंदाज बरोबर ठरला, पण अंशतःच, कारण संपादकांची मेल आली पण जरा वेगळीच. तुम्ही नक्कल केली असं यावेळी ते ठामपणे म्हणणार नाहीये, कारण तुमच्या कथेचा पहिला भाग हा आमच्या नव्या फाईंडच्या कथेची नक्कलच आहे. तीही करताना त्यात काही चुका झालेल्या आहेत, सहज लक्षात येतात. म्हणूनच तुमची कथा ही नक्कल वाटते. पण त्यानंतरचा तुमच्या कथेतला भाग त्याच्या कथेत नाही. म्हणजे तुम्ही त्याच कथेची नक्कल करून तिचा वेगळाच अनपेक्षित शेवट केलाय. त्यामुळं तुमची कथा सरस वाटली तरी ती अर्धी नक्कलच असल्यामुळे तिच्या बाबतीत कोणता निर्णय घ्यावा हे मला समजत नाहीये. मी ती घेऊन शिंद्यांकडे गेलो. त्यांनी ती वाचली. गालाच्या गालात ते हसले.
एक्सलंट. मला वाटलं अगदी तसंच झालं. तुम्ही मुद्दाम केलेल्या चुका नकळत नक्कल करण्याच्या घाईतून झाल्या असा संपादकांचा समज झालेला दिसतोय. मला हेच पाहिजे होतं. शिवाय नंतरचा अनपेक्षित भाग मात्र त्या लेखकाच्या कथेत नाहीये. तेव्हा नक्कल कोण करतंय, चोरी कोण करतंय हे स्पष्टच आहे. तुम्ही तुमची कथा जरी त्या लेखकाच्या नंतर पाठवली असली तरी ती केव्हा लिहिली याची नोंद तुमच्या लॅपटॉपवर झालीच आहे. ती तारीख पाहता तुम्ही आधी कथा लिहिली हे सिद्ध करता येईल.
म्हणजे मग आता त्या लेखकाला तुम्ही पकडणार असाल?
ते करता येईल. किंबहुना त्याला वट्टीवर आणण्यासाठी निदान त्याला तंबी तरी द्यावी लागेलच. पण मला वाटतं त्यापेक्षा त्याचा कायमचा बंदोबस्त करणं आणि तुम्ही निर्दोष असल्याचं सिद्ध करणं जास्ती महत्वाचं आहे. त्या संपादकांनाही थोडा धडा शिकवायला हवा. कोणावर संशय घ्यायचा? एवढी परिपक्वता, मॅच्युरिटी त्यांच्याकडे आहे असं मला वाटत नाही. तेव्हा आता प्रथम तुमचा लॅपटॉप इथं आमच्याकडे सोपवा. माझे सहकारी एक्सपर्ट आहेत, ते तुमच्या लॅपटॉपची साफसफाई करतील.
साफसफाई कसली?
ते सांगेन, वेळ आली की सगळं सांगेन. ती सफाई झाल्यानंतर आपण संपादकांकडे जाऊ. यावेळी मी माझी ओळख त्यांना देईन, त्यांच्या समोरच मी सगळा उलगडा करेन.
शिंदे आपल्या म्हणण्याला चालले. माझा लॅपटॉप चांगला आठवडाभर त्यांच्याकडे होता. तो माझ्या ताब्यात देतानाच त्यांनी त्या संपादकांना आपल्या ऑफिसात हजर राहायला सांगितलं. आपली गाडी त्यांच्याकडे त्यांना घेऊन येण्यासाठी येईल हेही सांगून टाकलं. संपादक थोडेसे हबकले असतील असा माझा अंदाज होता, पण व्हिडिओ कॉल नसल्यानं त्यांच्या चेहऱ्यावरचे बदलते रंग आम्हाला दिसले नाही. संपादक तिथं हजर होण्यापूर्वीच मी पोचलो होतो. ते आल्याबरोबर त्यांना जेमतेम बसायची संधी देत शिंदे यांनी सुरुवात केली.
याआधी आपण भेटलो होतो, आठवतंय का? संपादक महाशय तुमच्या ऑफिसात यांच्या बरोबर. फक्त त्यावेळी मी माझी खरी ओळख तुम्हाला दिली नव्हती. आता देतो. मी सिनियर इन्स्पेक्टर मोहन शिंदे, मुंबई पोलिसांच्या सायबर सेलचा इन्चार्ज. तुम्हाला मी इथं आज का बोलवलंय असा प्रश्न पडला असेल तुम्हाला. यांना तुम्ही ओळख,
म्हणजे यांना यांना कोण ओळखत नाही इन्स्पेक्टर साहेब.
तरीही तुम्ही यांना चोर ठरवलं.
नाही नाही नाही, म्हणजे मी तसं कधी म्हटलंच नाहीये.
सरळ सरळ नाही म्हटलं, पण तुमचा रोख तोच होता. यांच्यावरच तुम्ही वाङ्मय चौर्याचा संशय घेतला.
नाही, पण म्हणजे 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 काय?
केवळ त्या कोणा नवख्या लेखकाच्या दोन तीन कथा तुमच्याकडे आधी पोचल्या आणि यांच्या कथेसारख्याच त्या होत्या म्हणून तुम्ही संशय घेतला. वास्तविक तुम्ही या बाबतीत तटस्थ चिकित्सा करायला हवी होती, तपास करायला हवा होता, खरा चोर कोण आहे याची शहानिशा करायला हवी. यांनी तुमच्याकडून त्या लेखकानं पाठवलेली फाईल मागितली होती, ती तुम्ही दिली. बघा आपला प्रताप असं सुचवत. मी त्या पाहिल्या. इतकी तंतोतंत जणू झेरॉक्स कॉपी असावी अशा त्या जुळत होत्या. इतक्या की त्यातल्या चुकाही तशाच होत्या. यांनी त्या चोरल्या असत्या तर निदान त्या चुका दुरुस्त करण्याची किंवा त्यातली नावं बदलण्याची अक्कल यांच्याजवळ आहे एवढी तरी तुमची खात्री व्हायला.
नाही नाही म्हणजे ते चुकलंच.
कोणाचं? यांचं की तुमचं की त्या लेखकाचं? मी यांच्या लॅपटॉपवर त्यांनी त्या कथा केव्हा लिहिल्या त्याची तारीख बघितली आहे आणि तुमच्याकडं त्या लेखकानं केव्हा पाठवल्या हेही बघितलंय. यांनी लिहिल्यानंतर एक दोन दिवसातच त्या लेखकाच्या कथा तुमच्याकडे पोचल्या होत्या. यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे लिहून झाल्यावर तीन चार दिवसांनी ते त्या परत वाचून त्यात काही सुधारणा हव्या आहेत का ते पाहून नंतरच तुमच्याकडे पाठवत असत. म्हणूनच यांच्या कथा तुमच्याकडे नंतर पोचल्या. त्याही अधिक बारकाईनं तुम्ही पाहिल्या असत्या तर त्यात काही विराम चिन्ह, काही उद्गार चिन्ह, काही शब्दांची थोडीशी वेगळी जुळणी किंवा परिच्छेदाची जुळणी वेगळी असल्याचं तुम्हाला दिसलं असतं. ही या वेळेला म्हणूनच माझ्या सांगण्यावरून त्यांनी तशी अर्धवटच ठेवलेली तरीही पूर्ण झाल्यासारखी वाटणारी कथा तुमच्याकडे पाठवली. ती तुमच्याकडे त्या लेखकाकडून पोचली, पण त्यानंतरचा भाग त्यांनी माझ्या संगणकावर लिहून पाठवला, तो मात्र केवळ यांच्याकडूनच पोचला. म्हणून तर तुम्ही गोंधळात पडलात. तरीही तुम्हाला असं वाटलं होतं की यांनी ती अर्धवट कथा चोरून त्यात मग काही भर टाकून तुमच्याकडे पाठवली.
नाही हो, म्हणजे तसं काही म्हणणं म्हणण्याचं माझं
समजा तसं आहे हे गृहीत धरलं तरी मग तो पुढचा भाग त्या लेखकाकडून तुमच्याकडे का आला नाही? त्यामुळे चोरी कोणी केली याचा थोडाफार तरी उलगडा तुम्हाला व्हायला हवा. तसा तो झाला नाही, कारण तुम्ही मुळी यांनीच चोरी केली हे गृहीत धरून चालला होता. ती उघडकीला आणून यांचा पोलखोल केल्याचा, विलक्षण बाजी मारल्याचा आनंद आणि तुमच्या भाषेत तुम्हाला एक स्कूप करायचा होता. चोरी कोणी केली याविषयी माझा अंदाज असा बळकट होत चालला असला तरी अजूनही एक खात्रीलायक कन्फर्मेटरी पुरावा मिळवायचा आहे मला. तेव्हा आता तुम्ही त्या लेखकाला पत्र पाठवून त्याच्या कथांची वाखाणणी करून येत्या दिवाळी अंकासाठी त्याच्याकडून कथा मागवा. केव्हापर्यंत हवी तेही कळवा. त्या तारखेपर्यंत त्याची कथा आली तर मला कळवा, नाही आली तरी कळवा. त्या दिवशी यांची कथाही तुम्हाला वाचायला मिळेल. ती कोणाची वा कशाची नक्कल आहे हेही मला सांगा. त्यानंतर ठरवू चोरी कोण करत होतं ते. आणि हो, ती कशी केली जात होती तेही मी तुम्हाला सांगेन. निघा आता, तुम्हाला काम असतील.
ते सगळं यथासांग पार पडलं.
लेखकराव,
मी परत लिहायला लागलो.
तुमचा लॅपटॉप
दिवाळी अंकासाठी संपादकांनी दिलेली मुदत संपायला आली. त्यांच्याकडे त्या लेखकाची कथा पोचली की नाही हे विचारण्याचा मोह मला होत होता, पण मी स्वतःला आवरलो. मुदत उलटून गेली तरी कथा न आल्याचं संपादकांनी शिंद्यांना कळवलं. त्यांनी आता माझी कथा पाठवायला सांगितलं. ती त्यांनी वाचून काढल्यानंतर शिंद्यांनी परत आम्हा दोघांना त्यांच्या ऑफिसात बोलवलं.
का हो संपादक, नाही ना आली त्या लेखकाची कथा तुमच्याकडे? त्याला आठवण केलीत की नाही? मग काय म्हणाला तो?
दिली दिली काही सुचलं नाही अजून, काही सुचत नाही असं सांगितलं त्यानं.
नाहीच सुचणार, कारण आजवरही त्याला काही सुचलेलं नव्हतं. यानंतर त्याला कधीच काही सुचणार नाही. कधीच काही लेखन तो करू शकणार नाही, कारण तो आजवर फक्त यांच्या लेखनाची चोरी करूनच तुमच्याकडे ते आपलंच लेखन म्हणून पाठवत होता. प्रत्यक्ष लिहून झाल्यावर तीन चार दिवस आठवडा थांबण्याच्या यांच्या सवयीमुळे त्यानं चोरलेली कथा तुमच्याकडे आधी पोचत होती.
पण ही चोरी तो कशी काय करत होता? मी तर माझं लेखन कोणाला दाखवलंच नव्हतं.
हा सगळा की लॉगर नावाच्या एका व्हायरस सारख्या सॉफ्टवेअरचा प्रताप आहे. हा व्हायरस त्या लेखकानंच तुमच्या कॉम्प्युटरमध्ये घुसवला होता. तुमची एक कथा प्रचंड आवडल्याची मेल त्यानं तुम्हाला पाठवली होती. त्याच्याबरोबरच हा व्हायरस त्यानं जोडला होता. तुम्ही ती मेल उघडून वाचायला घेतल्याबरोबर तो व्हायरस तुमच्या लॅपटॉपमध्ये घुसला. तिथं त्यानं ठाण मांडलं. त्यामुळे तुम्ही लिहिताना एखादी की दाबली की त्याच्या लॅपटॉपवर नेमकी तीच की दाबली जायची.
त्याच्या स्क्रीनवर ते अक्षर उमटायचं, तुम्ही लिहिलेली कथा त्याच्या स्क्रीनवर अवतरायची, तीच सेव्ह करून यांच्याकडे तो ती पाठवत. त्यामुळे तुम्ही लिहिल्याबरोबर त्याला मिळत होती, तुमच्या आधी ती यांच्याकडे पोचत होती. या आत्ताच्या मी सांगितल्यावर हुकूम तुम्ही लिहिलेल्या कथेचा अर्धा भाग असाच त्याच्याकडे पोचला. तो त्यांना यांच्याकडे धाडून दिला. पण त्यानंतरचा अर्धा भाग तुम्ही माझ्या ऑफिसमधल्या कॉम्प्युटरवर लिहिला, त्यात तो व्हायरस नव्हता, त्यामुळे त्याला तो मिळाला नाही. माझ्या सहकार्यांनी तुमच्या लॅपटॉपची तपासणी केली तेव्हा हा व्हायरस त्यात असल्याचं दिसून आलं. आम्ही आता तो तिथून काढून टाकलाय, त्याची साफसफाई केली आहे. त्यामुळे आता तुमचं लेखन त्याच्या कधीच हाती लागणार नाही. मात्र काळजी घ्या, कुणाही अनोळखी व्यक्तीकडून आलेली मेल उघडू नका, अगदी तुमच्या फॅन कडून आलेली नाही. आणि अशी फॅन मेल वाचायचीच असेल तर त्याच्यासाठी वेगळा कॉम्प्युटर वापरा. काय संपादक महाशय, चोर कोण आहे हे आता तरी समजलं? तेव्हा उगीचच ब्रेकिंग न्यूज हाती लागल्यासारखा कोणावरही आरोप करत सुटू नका याच्या पुढे.